सांगितलंय की मी अकोट ते पोपटखेड या मार्गावरती आहे आणि एक डम्पिंग ग्राउंड आपण बघत आहात. या डम्पिंग ग्राउंड विषयी पोपटखेड वासियांना खूप त्रास सहन करावा लागतोय. पोपटखेड वासियांचे खूप हाल होत आहेत, त्यांचं आरोग्य अक्षरशः धोक्यात आहे. पोपटखेड गावचे सरपंच आज आपल्यासोबत उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी देखील यावेळेस थोडीशी चर्चा करूयात. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, पोपटखेड या गावाच्या अ, जवळच हे डम्पिंग ग्राउंड तयार करण्यात आलेलं आहे. एक अकोटचा जो कचरा आहे, संपूर्ण तालुक्याचा जो कचरा आहे तो इथे आणून टाकण्यात येत आहे. ऑलरेडी अकोटवासियांना हे डम्पिंग अ, साठी म्हणजे कचऱ्यासाठी एक अ, जागा उपलब्ध करून दिलेली असताना सुद्धा इथे या जागेमध्ये पोपटखेडच्या नजीकच इथे या अ, जागेमध्ये कचरा टाकण्यात येतोय. मला सांगाल की याचा त्रास कशा प्रकारे लोक सहन करीत आहे, तिथे जाणाऱ्या येणाऱ्यांना दुर्गंधीचा वास कशा प्रकारे सहन करावा लागतोय आणि कशा प्रकारे अ, पोपटखेड वासियांचे आरोग्याच्या बाबतीत हाल होत आहेत?
आज रोजी जो यांनी अकोट डम्पिंग ग्राउंड जो दर्यापूर रोडवरून इथं आणून टाकलेला आहे तो गावावरून एक ते दीड किलोमीटर अंतरावरच आहे. तर इकडून येत येता जाता जे प्रवास करणारे नागरिक आहेत त्यांना एकदम दुर्गंध वास येत आहे याचा आणि याचा दुष्परिणाम आणखी पावसाळा वगैरे काही आलाच त्याचं म्हणजे रोगराई जास्त वाढणार आहे. तर गावातल्या नागरिकांच्या आरोग्याच्या हिशोबाने हे जे डम्पिंग ग्राउंड आहे हे चुकीचं आहे.
आता यामागे काय षडयंत्र असू शकते? आता आपण बघतो आहे की भाजपचे शहर अध्यक्ष हरीश टावरी आणि जे विद्यमान आमदार आहे प्रकाश भारसाखळे यांचे हितसंबंध जोपासण्यासाठी किंवा त्यांचे नाते मजबूत ठेवण्यासाठी अ, ही काम करण्यात येत ना येत तर नाही आहेत ना, याबद्दल तुमचं काय मत आहे, काय वाटतं तुम्हाला?
मला तर वाटतंय की हरीश टावरी आणि नगरपालिका यांचे हितसंबंध ठेवून त्यांनी हे समोरचं जे कच डम्पिंग ग्राउंड आहे ते इथं नियोजित केलेलं आहे. कारण की नगरपालिकेने डम्पिंग ग्राउंड हे दर्यापूर रोडवर राखीव जागा केलेली आहे, तरी पण सुद्धा त्यांनी इथं आमच्या जो ग्रामपंचायत हद्दीत जे आणून टाकलेला आहे डम्पिंग ग्राउंडमध्ये कचरा, त्यामुळे म्हणजे
बिलकुल, तर आहे पोपटखेड वासियांना याचा त्रास सहन करावा लागतोय, तरी सुद्धा तुम्ही अ, काही मागण्या केलेल्या नाही आहेत का? ही जी जागा आहे ही ज्यांची असेल अ, किंवा पुढे आणखीन तुम्ही काही मागण्या केलेल्या नाहीत का या कचऱ्यासाठी, किंवा आणखीन काही प्रश्न उचलले नाही आहेत का एक सरपंच म्हणून?
सरपंच या नात्यांनी मी त्यांना प्रश्न केलेले आहे. त्यांचे जेव्हा कचऱ्याने भरलेले ट्रक इथं आले, मी त्यांना विचारणा केली की तुमच्याकडे या याची सविस्तर प परवानगी काय आहे, तर त्यांनी सरळ सांगितलं की आमच्याकडे कुठलीच परवानगी नाही आहे, आम्ही बुवा जे शेत आहे त्या शेतमालकांच्या संमतीने इथं टाकत आहे म्हणून.
शेतमालकाच्या संमतीने जरी टाकत असले तरी सुद्धा याचा अ, त्रास सहन अ, करावा लागतोय आणि वीस किलोमीटर वर आणण्याचं हे जे कारण काय आहे, याचं कारण तुम्ही त्यांना विचारलं का? त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला उडवा उडवीचीच उत्तरे देण्यात आलीत का?
हो, मी त्यांना विचारणा केली, यावर त्यांनी अक्षरशः उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहे.
की बा आमच्याकडे परवानगी काही नाही आहे, आम्ही शेतकऱ्यांच्या संमतीने इथं अ, कचरा इथं टाकत आहे म्हणून.
बरोबर. काय वाटतं तुम्हाला आता यापुढे अ, हे जे डम्पिंग आहे किंवा हा जो कचरा आहे इथेच बुजवण्यात येईल का किंवा याचं काहीतरी नियोजन लागेल का? इन- नाही तर याचं अन्यथा काय अ, तुम्हाला त्रास सहन करावा लागेल किंवा पोपटखेड वासियांना याचा काय त्रास सहन करावा लागतो भविष्यामध्ये?
भविष्यामध्ये याचा भरपूर अ, त्रास सहन करावा लागेल आम्हाला गावकऱ्यांना. त्यासाठी आम्ही अ, नगरपालिकाकडे अ, काही गावातले नागरिक घेऊन जाऊ, त्यांच्या नगरपालिकेसमोर बसू की ह्या कचऱ्याबद्दल काहीतरी तुम्ही विल्हेवाट लावा, हे आम्ही त्यांना तक्रार करू.
आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, या निवडणुका तोंडावर असताना सुद्धा या अ, कचऱ्याची विल्हेवाट लागत नाहीये. यावेळेस अ, या निवडणुकीमध्ये कुणाला मत करणार आहात किंवा विद्यमान आमदारांबद्दल काही अ, सांगाल का? यावेळेस अनेक दर्शक आपल्याला बघत आहेत.
हे तर विद्यमान आमदारांनी याकडे अ, इलेक्शन आहे, त्यांनी जातीने याकडे लक्ष द्यायला पाहिजे असतं की हे नगरपालिकेचं जे डम्पिंग ग्राउंडवरचा कचरा उचलून अ, ग्रामपंचायत दुसऱ्याच्या हद्दीत नेत आहे, तर ते विना परवानग्या तिथं टाकत आहे, तर यावर त्यांनी जातीने लक्ष द्यायला पाहिजे.
आणि अ, त्यांचा सहभाग दिसतो आहे का या अ, डम्पिंगमध्ये, या कचऱ्यामध्ये? आता तुम्हाला अ, अन्यथा आणखीन अ, जो पोपटखेड वासियांना यापुढे जो त्रास सहन करावा लागेल, जे हाल होत आहेत या कचऱ्यामुळे, जे आरोग्य धोक्यात आहे, यासाठी अ, काही त्यांनी हॉस्पिटल वगैरे आहे का आपल्या अ, या पोपटखेड गावामध्ये? एक छोटंसं असं काही पी पी एन हां पी एस सी आहे का?
प्राथमिक हो, पी एस सी आहे, पण अ, आपण तिथपर्यंत पोहोचायचंच नाही आहे. जित म्हणजे आपल्याला वाटते की यापासून आरोग्य धोका, आरोग्य अ, जसं अ, धोक्यात जाऊ शकते, तर त्याआधीच त्याची त्या नियोज नियोजन करायला पाहिजे.
धोक्यात जाऊ तर यामध्ये भाजपचे शहराध्यक्ष हरीश टावरी यांच्यासोबतच विद्यमान आमदार प्रकाश भारसाखळे यांचा सुद्धा हात आहे असं यावेळेस दिसून येते आहे. आणि इथे कुठेतरी आणखीन खिशे भरण्याचं काम तर सुरू नाही आहे ना, या प्रश्नाला चालना मिळत आहे. भाजपचे शहराध्यक्ष हरीश टावरी यांची अ, जागा, याच्या जागेचं महत्त्व वाढवण्यासाठी नरेंद्र बेंबरे आणि त्यासोबत विद्यमान आमदार प्रकाश भारसाखळे यांचाच यांचा तर हा खटाटोप चालत चालला नाही आहे ना, असंच यावेळेस दिसून येत आहे.